मित्रांनो, कधी डोळे मिटून तुम्ही कल्पना केली आहे का की लाखो लिटर पाणी तुमच्या डोळ्यासमोर हजारो फूट खाली कोसळतंय आणि त्याचा आवाज तुमच्या छातीत धडधड निर्माण करतोय? आज मी तुम्हाला एका अशा ठिकाणची सफर घडवणार आहे जिथे निसर्गाची प्रचंड शक्ती आणि सौंदर्य एकाच वेळी अनुभवायला मिळतं. एका शब्दात सांगायचं तर अविश्वसनीय. हो, तुम्ही बरोबर ओळखलंय. आज आपण जाणार आहोत Niagara Falls येथे. आपण आता Niagara Falls स्टेट पार्कमध्ये आहोत. येथूनच अमेरिकन साईडचा अनुभव सुरू होतो. येथे पाहायला मिळतात स्वच्छ आणि सुंदर पायवाटा, हिरवीगार झाडं आणि हो, हे बघा, काही लोक तर ट्रेकिंगसाठी निघाले आहेत. दूरवरूनच धबधब्याचा तो प्रचंड आवाज ऐकू येतोय. हळूहळू आपण त्याच्या जवळ जात आहोत आणि हा आवाज वाढत जातोय. इथे अमेरिकन फॉल्स आणि ब्रायडल व्हेल फॉल्स जवळून दिसतात. बघा किती भव्य आणि सुंदर आहेत हे धबधबे. खरंच निसर्गाची ही किमया अवर्णनीय आहे. पण मित्रांनो, नायगरा फॉल्सचा खरा अनुभव घ्यायचा असेल तर Maid of the Mist boat सफर ही तर केलीच पाहिजे. आपण आता तिकीट काढून बोटीच्या दिशेने जात आहोत. इथे सर्व प्र प्रवाशांना निळे Pancho, ज्याला आपण रेनकोट म्हणतो, ते दिले आहेत. हे Pancho किती महत्त्वाचे आहेत हे तुम्हाला नंतर थोड्या वेळाने कळेलच. बोट हळूहळू धबधब्याच्या दिशेने सरकते आहे. <laughs> सगळेच निळ्या पॉन्चोमध्ये किती मजेशीर दिसत आहेत. आणि आता बोट धबधब्याच्या जवळ येत आहे. ओ हो मित्रांनो, आता तुम्ही खऱ्या अर्थाने निसर्गाचा थरार अनुभवाल. ओ बापरे, इथे तर पूर्ण धुकं झालंय. बोट थेट धबधब्याच्या पायथ्याशी आली आहे. हा पाण्याचा फवारा, हा थंडावा, अंगावर रोमांच उभं राहत आहे. आणि हा आवाज, हा धबधब्याचा प्रचंड आवाज, गर्जणारा आवाज, तो इतका जबरदस्त आहे की आपण या प्रचंड शक्तीचा एक भाग झालो आहोत. डोळ्यासमोर पाण्याचे लोट कोसळत आहेत. This is unbelievable. पूर्णपणे भिजून गेलो आहोत, पण हा अनुभव आयुष्यातून कधीच विसरता येणार नाही.
We appreciate you enjoying natural wonder thousands of we know the responsibility to.
बोट आता परत फिरत आहे. थोडं शांत वाटतंय, पण धबधब्याचा आवाज अजूनही मनात कानात घुमतोय. काही जबरदस्त अनुभव होता. हे निळे Pancho म्हणजे आपले रक्षण करतेच होते. पूर्णपणे चिंब झालो आहोत, पण चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान आहे.
तर मित्रांनो, हा होता माझा Niagara Falls आणि Maid of the मिस्टचा अनुभव. निसर्गाची ही किमया खरोखरच अद्भुत आहे. जर तुम्हाला कधी संधी मिळाली तर नक्की भेट द्या. मला खात्री आहे की हा अनुभव तुमच्या कायम स्मरणात राहील. आवडला ना हा व्हिडिओ? मग लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सुरक्षित राहा आणि निसर्गाचा आनंद घ्या. Bye bye.